जयसिंगपुरात शनिवारी 1,11,111 रुपयांची दहीहंडीचा थरार. संतोष जाधव, अभिनेत्री हिना पांचलची प्रमुख उपस्थिती. सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव यांच्या वतीने 1,11,111 रुपयांच्या भव्य दहीहंडीचा थरार पाहायला मिळणार आहे. शनिवारी सायंकाळी 5 वाजता ग्रामदैवत श्री सिद्धेश्वर मंदिराच्या प्रांगणात दहीहंडी सोहळा होणार आहे. अभिनेत्री हिना पांचाल यांची यावेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच मुंबईच्या सानिका नागवेकर व सहकाऱ्यांची नृत्याची अदाकारी देखील नागरिकांना पाहायला मिळणार आहे. राधिका शर्मा यावेळी अँकरची भूमिका पार पाडणार आहेत. 1,11,111 रुपयांची जयसिंगपूर शहरातील ही सर्वात मोठी दहीहंडी आहे. महिलांची लक्षणीय संख्या लक्षात घेऊन त्यांच्यासाठी विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. भव्य अशी प्रेक्षा गॅलरी महिलांसाठी उभारण्यात येणार आहे. अभिनेत्री हिना पांचाल यांनीही सोशल मीडियावर दहीहंडीचा थरार पाहण्यासाठी उपस्थित राहण्याचे आवाहन व्हिडिओच्या माध्यमातून केले आहे. शहरातील पहिल्याच भव्य अशा या दहीहंडी सोहळ्याची माहिती देताना सामाजिक कार्यकर्ते संतोष जाधव म्हणाले, जयसिंगपूर शहरात भव्य आणि दिव्य दहीहंडी सोहळ्याचे आयोजन करण्यात आले आहे. यावेळी जवळपास 8 ते 10 हजार लोक हा थरार पाहतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. अभिनेत्री हिना पांचाल यांची यावेळी प्रमुख उपस्थिती असणार आहे. तसेच मुंबईच्या सानिका नागवेकर ग्रुपच्या नृत्याचाही आनंद लुटता येणार आहे. शहरात प्रथमच 1,11,111 रुपयांची भव्य दहीहंडी आयोजित करण्यात आली आहे. शहर व परिसरातील नागरिकांनी याचा लाभ घ्यावा. या संपूर्ण कार्यक्रमाचे आयोजन राजेंद्र बलदवा, महेंद्र रजपूत, राजेंद्र दायगडे यांनी केले आहे.
नमस्कार जयसिंगपूरकर, मी संतोष जाधव. जयसिंगपूर दहीहंडी उत्सव 23 ऑगस्ट 2025 सायंकाळी 5 वाजता सिद्धेश्वर मंदिर समोरील खुल्या पटांगणामध्ये आयोजित केले असून जयसिंगपूरवासियांनी गोविंदा पथकांचा थरार पाहण्याकरता मोठ्या संख्येने सहभाग नोंदवावा अशी मी या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो. त्याचबरोबर कार्यक्रमाचे मुख्य आकर्षक बॉलिवूड अभिनेत्री हिना पांचाल, सानिका नागवेकर डान्स ग्रुप मुंबई व महिलांकरिता बसण्यासाठी स्वतंत्र गॅलरी बैठक व्यवस्था केलेली असून महिलांनी या कार्यक्रमासाठी मोठ्या संख्येत उपस्थिती दर्शवावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.